नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले चॅनल Trek Yugवर आपले स्वागत आहे. आणि गुहागर भागात आम्ही फिरत आहोत, सदाप आहे आपल्यासोबत. आणि आम्ही त्याने जे शोधलेले कातळशिल्प आहेत ते साईट फिरत होतो. आणि ते फिरत असताना आम्ही एका अशा ठिकाणी आलो आहोत. तर या ठिकाणाच्या या ठिकाणाबद्दल सांगण्याआधी त्या कातळशिल्पांबद्दल सांगेल की ती एक पूर्ण सिरीज बनवलेली आहे मी, त्यामुळे तो व्हिडिओ नक्की पहा, फार इंटरेस्टिंग आहे. सदापने ती कातळशिल्पं इथे शोधून काढलेली आहेत. आणि त्याच्यानंतर फिरता फिरता त्याने एक अशीच त्याच्या नजरेस पडलेली एक ऑफबीट गुहा, ज्याला वाघबीळ असं म्हणतात, ती गुहा आम्ही पाहायला चाललो आहे. नक्कीच हे एक पर्यटन स्थळ नाहीच आहे, फार कमी लोकांना माहिती आहे. आणि जे ट्रॅव्हलर्स असतात ज्यांना असे ऑफबीट असे डेस्टिनेशन्स एक्सप्लोअर करायला आवडतात त्यांच्यासाठी एक म्हणजे एक आश्चर्य आहे असं म्हणू शकतो, एक नैसर्गिक आश्चर्य आहे. तर आम्ही आता त्या गुहेजवळ जातो आहे. चला, कुठेही व्हिडिओ स्किप ना, व्हिडिओ जास्त मोठा नाही आहे, छोटासा आहे, पण व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कोकणात असलेल्या या आश्चर्यांची मजा घेता येईल.
जाऊया.
चल.
वाघ वाघ बाहेर पड. वाघा, जर आतमध्ये असाल तर बाहेर पड. तुला माहिती नाही कोण आले. वाघ आलेत, वाघ.
आणि हे आम्ही आलोत एका गुफेजवळ, वटवाघळं दिसत आहेत. आज जायचं, आज जायचं आहे ना?
होय,
चल
आतमध्ये जायचं आहे. वरून ओपन आहे गुहा, त्यामुळे आतमधून बंद नाही आहे जास्त. पण वटवाघळं असल्यामुळे वटवाघळांचा एक विशिष्ट असा वास आहे, त्यामुळे नाकाला काहीतरी बांधून आतमध्ये जायला लागेल. थोडंसं आपण बांधूया आणि मगच जाऊया आतमध्ये.
बर.
ओ,
ड्रोन.
इथे पुढे बघा, अजून थोडं पुढे जाऊ. वटवाघळांची जत्रा भरलेली आहे इथे. अंगाला चिकटून अगदी फ्लाय करतात, म्हणजे अगदी हॉरर मूवीमधला सीन असतो ना, अचानकच आवाज येतो आणि अशी एकदम आजूबाजूने डोक्यावरून इकडून तिकडून वटवाघळे जातात, त्यापैकी हा सीन होता.
तर इथे आपण बघू शकतो तो स्पेस आहे, म्हणजे गुहेतून आतमध्ये आल्यानंतर तर ह्या स्पेसमध्ये जवळपास एक शंभर लोक राहू शकतात असा हा स्पेस आहे. इथून वरती रस्ता आहे लागून, त्यामुळे जेव्हा हे रस्त्याचं काम सुरू झालं तेव्हा त्यावेळेला हा जो भाग आहे गुहेचा सगळा हा वरून खाली पडला रस्त्याचं काम सुरू झाल्यानंतर, आणि तेव्हा हे सगळे पडझड झालेली आहे ही जी दिसते ती. नाहीतर ही गुहा पूर्ण बंदिस्त होती. आत्तासुद्धा ही गुहा बऱ्यापैकी नाजूक स्थितीमध्ये आहे, पण आर्किओलॉजिकली जर आपण बघितलं तर तेवढं महत्त्व आहे या गुहेचं. त्यामुळे इथे अगदीच अश्मयुगीन मानव जो आहे तो इथे राहत असण्याची शक्यता नाकारता येणार नाही. तसे पुरावे आपल्याला इथे सापडणं थोडंसं अवघड आहे, कारण काय की आता पावसाचं पाणी वगैरे सगळं इथून खाली पडत असतं, इथूनच सगळं वाहत असतं. तर त्यामुळे हे जे गुहा ओव्हरलेली आहे ह्याच्यामध्ये काही पुरावे वगैरे शोधायचे म्हटले तर ते थोडेसे अवघडच पडतील पडझड झा झाल्यामुळे. तरीसुद्धा काही इथे लोकं येऊन आपण इथं बघू शकतो की दारूच्या पार्ट्या वगैरे अशा काही गोष्टी इथे येऊन करतात लोकं, किंवा मग कचरा वगैरे टाकणं, तसे इथे कचरा कागद वगैरे पडलेले आहेत अशा पद्धतीची. तर हे त्यावेळी पूर्ण बंदिस्त असेल गुहा.
ज्या जुन्या लोकांकडनं आम्हाला माहिती मिळाली, त्यांनी सांगितलं याला वाघबीळ असं या ठिकाणी ओळखतात या गुहेला, आणि या गुहेमध्ये वाघ राहतो म्हणून इथे काय लोकं इथली येतच नाहीत आतमध्ये. तर हे बंदिस्त होतं, आत्ता हे पडझड झाल्यामुळे हे सगळं ओपन झाले, त्यामुळे झाडं वगैरे वेली वगैरे आतमध्ये आलेले आहेत. नाहीतर हे सगळं बंदिस्त असतं तर इमॅजिन आपण केलं असतं की किती अंधार असता. आणि ही जी ओपनिंग आहे या ओपनिंगमधून प्रॉपर असा दरवाजा वगैरे आहे आणि नॅरो एक्झिट आहे हे आपल्याला लक्षात येतं, किंवा दोन एक्झिट आहेत हे लक्षात येतं. ज्या वेळेला हे बंद असेल त्यावेळेला इथून खाली पाणी जात नसणार आहे. आणि आता जे ओपन झालेल्यामुळे ते दरवाजासुद्धा म्हणजे जे एक्झिट आपल्याला दिसतं आहे ते एक्झिटसुद्धा मोठं झालेलं असायला काही हरकत नाही आहे. पण एकंदरीत जर आपण बघितलं तर ही गुहा जशी प सुसरोंडीची गुहा आहे त्या प त्या प्रकारासारखी ही गुहा थोडक्यात आपल्याला बघायला मिळते.
तुला ही गुहा कशी कळाली ते आहे ते?
आता तर इथे प जे होमस्टे झालेलं आहे त्यांनी तिथे त्या गुहेचं वाघबीळ म्हणून नाव लिहिलेलंच आहे. पण ज्या वेळेला आम्ही इथे शोधायला आलो होतो माहिती घेण्यासाठी तेव्हा गावातल्या लोकांनी सांगितलं की इथं वाघबीळ आहे, ते गुहा म्हणून ओळखत नव्हते, वाघबीळ म्हणूनच ओळखत होते. तर त्यांना सांगितलं दाखवा म्हणून, मग त्यांच्यासोबत आम्ही इकडं आलो तर वाघ राहतो म्हणून ती लोकं पुढे येत नव्हती. आम्हाला सांगितलं तुम्हीच जा, आतमध्ये वाघ वगैरे असेल, त्यामुळे त्यांना ती गोष्टीची भीती आहे. आजसुद्धा भीती आहे की आतमध्ये वाघ वगैरे राहत असेल, वाघ म्हणजे बिबट्या, तर आतमध्ये राहत असा असेल, त्यामुळे लोकं इकडे येत नाहीत. आणि मग आता जंगलातला अनुभव असल्यामुळे आतमध्ये बिबट्या असेल का, डुक्कर असेल का, किंवा कुठला प्राणी वगैरे असेल का, हे प बघण्याचं म्हणजे सह्याद्रीमध्ये जो वावरतो आम्ही त्यामुळे तो अनुभव आहेच. साळींदराचं अस्तित्व या भागामध्ये आपल्याला बघायला मिळतं बऱ्याच ठिकाणी, पण बाकीचे प्राणी या ठिकाणी नसल्यामुळे आम्ही बिनधास्त या आतमध्ये येऊ शकतो. फक्त वटवाघळाचा थोडासा विषय आहे, वटवाघळा असल्यामुळे ते सावधानता आपल्याला बाळगावी लागते.
मग ते आता मी पाहिलेत की ते अचानक वटवाघळे एवढी उडलीत आपण जवळ आल्यावर, आणि ते शेकडोच्या संख्येने आहेत ते. पण कसं असं होतं की अचानक मग ते अंग उडलेत आणि तुमच्या अंगावरच येऊन बसलेत थव्याच्या थव्याने.
ना अंगावर येऊन बसत नाहीत. आता हे कसं आहे, आपण बघितला जो एंट्रन्स आहे किंवा एक्झिट आहे ते जे नॅरो आहे आणि अचानक जर ते घाबरले वटवाघळं तर मग ते आपल्याला येऊन धडकू शकतात. फक्त काय आहे की त्यांचा विष्ठा वगैरे असते त्याच्यामध्ये त्यांचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे थोडंसं मास्क वगैरे लावून जर आतमध्ये आलं तर ते जास्त बरं असतं. तर तेवढं एक थोडासा धोका होऊ शकतो माणसाला. माझ्या बाबतीमध्ये बऱ्याच वेळेला झालं होतं की असं वटवाघळं वगैरे असलेल्या गुहेमध्ये मी कधी कधी बिना मास्कचा वगैरे गेलो होतो आणि माझं डोकं जड झालं होतं आणि डोकं दुखत होतं. असे थोडेसे काही साईड इफेक्ट किंवा थोडेसे त्रास वगैरे होऊ शकतात.
आणि हा एरिया कोणता आहे, लोकेशन कोणतं आहे?
हे जे गाव आहे ह्याला तळवलीच्या जवळची ही गुहा आहे. तळवली जे गाव आहे त्या गावाच्या जवळ ही गुहा आहे.
म्हणजे गुहागरपासून किती दूर किंवा चिपळूणपासून?
चिपळूणपासून बरीच आहे, गुहागरपासून जवळपास ही एक अठरा किलोमीटर आतमध्ये आहे.
अजून एक गुहा आपण पुढील भागात पाहणार आहोत, जिथे पुरातत्व विभागाला अश्मयुगीन पुरावे सापडलेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकर भेटू. Good bye.